नमस्कार. सहज सुचलंच्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मी मनापासून स्वागत करते. आज 3 डिसेंबर म्हणजे जागतिक दिव्यांग दिवस. हात, पाय, कान, नाक, डोळा यांच्या कमतरतेलाच फक्त दिव्यांग म्हणतात असं नाही, तर मला वाटतं तुमचे विचार किती कमकुवत आहेत यावर तुमचं मानसिक दिव्यांगत्व अवलंबून असतं. जगातील सर्व दिव्यांगांना तुमची दया, सहानुभूती नको असते. हवा असतो तो फक्त तुमच्या प्रेमाचा, मायेचा, ओलाव्याचा हात आणि त्याचा स्पर्श. ही संकल्पना जर प्रत्येक व्यक्तीत उतरवायची असेल तर ती कोवळ्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करावा लागेल. आणि म्हणूनच माझ्या लाडक्या विद्यार्थिनींनी त्यांच्या बाल सुलभ मनाला जेही योग्य वाटेल ते या छोट्याशा नाट्यकलेतून तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला. दिव्यांगांबद्दल त्यांच्या चांगल्या जाणीवा तर मी जागृत केल्या आहेत, परंतु तुमच्या मनातल्या चांगल्या जाणीवा जागृत करण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत.